नमस्कार मंडळी, तर आज आहे गणेश जयंती, त्याच्यामुळे आपण सगळ्यात पहिले बाप्पाचं नाव घेऊ.
नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तर आज आम्ही गव्हाचे उकडीचे मोदक बनवले बाप्पासाठी. याची रेसिपी या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही नक्की पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी अपेक्षा आहे. लाईक करा, share करा आणि कमेंटही करा. कमेंट करून मला नक्की सांगा मोदक कसे वाटले.
आणि मित्रांनो, अजून पण जर Subscribe केलं नसेल चॅनल तर प्लीज जाऊन Subscribe करा. Thank you.
तर सगळ्यात पहिले आपण सारणाची तयारी करू. त्याच्यासाठी मी एक ओला नारळ फोडून त्यातला अर्ध खोबरं मी खिसायला घेतलेलं आहे. तेच खिसलेलं खोबरं मी मिक्सरला वाटून घेतलं, कारण वाटलेलं खोबरं बारीक राहतं आणि त्याच्याने मोदक नाही फटत. तर गरगर मिक्सर फिरवला. आता बघा किती छान बारीक झालं खोबरं. आता गूळ फोडायला घेतला. गोडीला तर गूळ हवाच ना. गूळ फोडायला घेतला तर तो तुटता तुटत नव्हता, म्हणून मी तो खिसणीने थोडासा कट केला, जोर लावला, म्हटलं झालं एकदाचा हुश. आता हाच गूळ मी खलबत्त्याने फोडायला घेतला. खलबत्त्याने थोडा फोडून घेतला म्हणजे तो लवकर विरघळेल सारणामध्ये. तर आता हे सगळं साहित्य, बारीक केलेलं खोबरं, बारीक केलेले काजू आणि फोडलेला गूळ. आता आपण सारणाची तयारी करू. मी गॅसला गॅस चालू केला आणि त्याच्यावर कढई ठेवली. आता त्या कढईमध्ये एक चमचा साजूक नाजूक तूपही टाकलं. हे तूप थोडं वितळलं, त्याच्यामध्ये ते बारीक केलेलं खोबरं मिक्स करून घेतलं आणि ते थोडं परतवलं. त्याचा थोडा रंग बदलू लागला, लगेच त्याच्यामध्ये बारीक केलेले काजू टाकले. ते काजू परतून घेतले. आता त्याच्यामध्ये मी गूळ टाकला. गुळाने तर खोबऱ्यामध्ये जाता जाताच खोबऱ्याला मिठी मारून घेतली आणि तो घट्ट चिटकून बसला. आता हा गूळ वितळल्यानंतर तो असा छानसा मिक्स झाला. आता एकजीव गूळ झाला. थोडंसं परतून घेऊ दोन मिनटं. आणि हे सगळं करताना गॅस बारीक ठेवायचं बरं का, नाहीतर सारणाचा दगड होईल आणि तोच दगड सासूबाई तुमच्या डोक्यात फोडतील, असं नको व्हायला. आता हे पहा छानसं सारण तयार झालं. मी गॅस बंद केला. आता आपण कणकेची तयारी करू. तर त्याच्यासाठी मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून मी इथे कणिक मळत आहे. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की मोदकासाठी कणिक घट्ट लागते. मळून घेतल्यानंतर आता त्याच कणकेला मी थोडंसं तेल टाकलं आणि कणकेची छान मालिश करून घेतली. कणकेलाही छान वाटलं बरं का. पाच मिनिटानंतर मी कणकेचे गोळे बनवायला घेतले आणि छान असे गोल गोल गोळे बनवून घेतले, म्हणजे लाटायला सोपं जातं. गोळे बनवून झाल्यानंतर आता त्याच गोळ्यांच्या मी लाट्या बनवायला घेतल्या. तर इथे लाट्या लाटताना आपल्याला ते तेलाच्या लाटायचे बरं का, पिठाच्या नाही, कारण मोदकासाठी तेलाच्याच लाट्या चांगल्या लागतात. इथे सर्व गोळ्या सर्व लाट गोळ्यांच्या लाट्या बनवून घेतल्या आणि आता मी त्याच्यात एक एक करून सारण भरत जाईल आणि त्याला मोदकाचे शेप देत जाईल.
किती छान मोदक झालेले आहे.
आता मोदक बनवून झालेले आहे. गॅसवर कढई ठेवू. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं. हे पाणी कमी वाटलं म्हणून अजून थोडं पाणी टाकलं, पण पाहिलं तर चाळणीला पाणी लागत होतं, त्याच्यामुळे मोदक फाटू शकता म्हणून थोडंसं पाणी काढून घेतलं. आणि हे बनवलेले मोदक आता आपल्याला कढईत ठेवायचे. त्याच्यासाठी पहिले कढईतल्या पाण्याला थोडी वाफ येऊ द्यायची, ते पाणी गरम होऊ द्यायचं, म्हणजे पटकन मोदक वाफवले जातील. तर आता पाण्याला वाफ आलेली आहे, त्याच्यामुळे मी चाळण ठेवली कढईमध्ये आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवलं, म्हणजे ती वाफ चांगली धरली जाईल मोदकाला. आणि गॅस मध्यम केला, दहा मिनिटां दहा ते पंधरा मिनटं वाफ द्यायची आणि गॅस बंद करायचा. एक दोन वाफ गॅस बंद केला, एक दोन वाफ जाऊ द्यायच्या आणि त्याच्यानंतर उघडून पाहिलं तर काही मोदक छान टम्म फुगले होते आणि एकही मोदक बाप्पाचे फेवरेट आहेत, त्याच्यामुळे पहिला बाप्पाला आणि मग आपल्याला. त्याच्यामुळे नैवेद्याचं ताट बनवलं, त्याच्यात वरण भात मेथीची भाजीही बनवली होती आणि सात मोदक नैवेद्याला काढले होते. ह्यांचाही आज उपवास होता, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आता मस्त नैवेद्य काढलेला आहे, आरती करून घेऊ. गणपती बाप्पा मोरया म्हणून गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला. यांना मोदकाची उत्सुकता लागली होती, त्याच्यामुळे त्यांनी उपवास सोडायला घेतला आणि सगळ्यात पहिले मोदकावर तुपाची धार सोडून मोदकाची चव घेतली. यांना खूप आवडलं, हे म्हणाले एकच नंबर.
एक नंबर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा आणि Subscribe करा. चला भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.